SANGLI शहरातील काळीखण विकासासाठी बसवण्यात आलेला कारंजा आणि सुशोभीकरणासाठी नागरिकांचा कोट्यावधी रुपयांचा निधी बेकायदेशीर वापरल्याचा आरोप जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आला. या विरोधात न्यायालयात दाद मागण्यात येणार असल्याची भूमिका मांडण्यात आली. सदर प्रकल्पासाठी महापालिकेने उघडपणे नियमभंग करून अधिकारांचा गैरवापर केलेला आहे. सार्वजनिक पैशाची उधळपट्टी केल्याचे समोर येत असून या संदर्भात गंभीर मुद्दे असल्याबाबत लवकरच दस्तऐवज उघड करू असे सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर यांनी सांगितले. या ठिकाणी असणारे फूड कोर्ट, दुकानगाळी, फुटपाथ हे नियमबाह्य असून 100 फुटी रस्ता तसेच शहरातील इतर अनेक रस्त्यांवर ज्याप्रमाणे साईड मार्जिनचे कारण सांगून अतिक्रमणांवर हातोडा पडला, त्याच नियमानुसार या चुकीच्या बांधकामावर हातोडा पडणार का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर यांनी उपस्थित केला आहे. काळ्या खणीतील पाणी दूषित असून या पाण्याचा फवारा नागरिकांच्या अंगावर उडाल्याने आरोग्यास हानिकारक आहे का, याबाबत महापालिकेने खुलासा करणे गरजेचे आहे असे नितीन चव्हाण यांनी सांगितले आहे. दरम्यान या संपूर्ण कारभाराची आणि यामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा उच्च न्यायालयात दाद मागण्यात येईल असे शिवसेना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांनी स्पष्ट केले आहे.
महानगरपालिकेच्या काळ्या खणीचा काळा कारभार आज जिल्हा संघर्ष समितीच्या माध्यमातून उघडकीस आणण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी फक्त आणि फक्त कुणाच्या तर मर्जी राखण्यासाठी गैरकारभार करण्याचा प्रयत्न महापालिका प्रशासनाकडनं केलेला आहे. काळ्या खणीवर जे सुशोभीकरण केलं आहे, जो कारंजा केलेला आहे, त्यामध्ये रस्त्याचा सामासिक अंतराचा कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही आहे. रस्त्यामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. परवाच 100 फुटीला ज्या पद्धतीनं नागरिकांचं अतिक्रमण काढून रस्ता मोकळा केला, त्याचबरोबर त्याच पार्श्वभूमीवर महापालिकेचं स्वतःच अतिक्रमण करून रस्त्यात बांधकाम करत असतील तर यांच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी कुणाची? आयुक्त गांधी साहेब यांच्यात हिंमत आहे का त्या ठिकाणी जाऊन बुलडोजर घेऊन ते पाडण्याची? सामासिक अंतरामध्ये बेकायदेशीरपणे कुठल्याही प्रकारची परमिशन महापालिकेची बांधकाम परवाना न घेता त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे, ते पाडणार का आपण? दुसरी गोष्ट, असे बेकायदेशीर कृत्य केलेलं बांधकाम जर पालकमंत्री येऊन त्याचं उद्घाटन करून जर लोकांना सांगत असेल की आम्ही काहीतरी वेगळं आणि SANGLI साठी चांगलं काहीतरी केलं, याला जबाबदार कोण? आणि अशा सर्व बेकायदेशीर केलेल्या कृत्याचं सर्व कागदपत्रे आम्ही पुरावे गोळा केलेले आहेत. या संदर्भात लवकरच आम्ही जनहित याचिका हायकोर्टामध्ये दाखल करणार आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे की या सर्वांवर रीतसर चौकशी होऊन यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे.
वर्षापूर्वी आम्ही ज्या वेळेला महापालिकेकडं SANGLIतल्या काळ्या खणीमध्ये जसं हैदराबादच्या तलावामध्ये जसा गौतम बुद्धांचा पुतळा आहे तलावाच्या मधोमध, तसाच प्रस्ताव घेऊन आम्ही संभाजी महाराजांचा पुतळा या काळ्या खणीच्या सेंटरला उभा करावा म्हणून महापालिकेकडे आम्ही प्रस्ताव घेऊन गेलो. तत्कालीन पालकमंत्री जे होते जयंत पाटील, त्यांच्याकडेही प्रस्ताव दिलेला होता. त्याच्यातून आमच्या असे निदर्शनास आलं की त्या काळ्या खणीतल्या पाण्याचा जो अभ्यास आहे तो आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी केलेला होता. मग त्यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर आम्हाला त्यांनी असं सांगितलं की ते जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टील किंवा कॉन्क्रीट हे टिकू शकणार नाही, इतका त्याचा त्या पाण्याचा pH खराब आहे. मग हे जर त्या प्रमोद चौगुलेंनी त्यावेळेला सांगितलेलं असेल आणि ते जर खरं असेल तर मग आत्ता जे काही उपक्रम महापालिकेनं हा कारंजाच्या माध्यमातून जो उभा केला आहे, तो कारंजा उडल्यानंतर तो जो पाण्याचा फवारा जो लोकांच्या आणि जनतेच्या अंगावर जो येणार आहे, मग त्याचा विचार महापालिकेने का नाही केला किंवा त्या आर्किटेक्टच्या त्यांच्याबरोबर चर्चा या महापालिकेने त्या पाण्याबद्दल का नाही केली? तर हाही मुद्दा आम्ही आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतलेला आहे.
या काळ्या खणीच्या काळ्या कारभाराच्या बाबतीत आज आम्ही महापालिका आयुक्तांच्या सह महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आणि त्याचबरोबर नगररचना विभागाचे सचिव, त्याचबरोबर विभागीय आयुक्त, संचालक नगररचना, त्याचबरोबर या संबंधित जे जे काही विभाग येतात, जे जे काही अधिकारी येतात, या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय केला म्हणून आम्ही यांच्याकडे ह्या तक्रारी पाठवलेल्या आहेत. संबंधित कालावधीत त्यांनी याचा योग्य तो खुलासा आणि यावर कारवाई केली नाही तर आम्ही कोर्टात जाण्याची, हायकोर्टात जाण्याची तयारी ठेवलेली आहे. ज्यांच्या विरोधात आम्हाला जायचं आहे त्या सगळ्यांना आज आम्ही ईमेलद्वारे आणि त्यांच्या ऑफिसला पत्राद्वारे या तक्रारी केलेल्या आहेत. काळ्या खणीचा काळा कारभार, लोकांच्या बाबतीत घेतले जाणारे निर्णय आणि त्याच रोडवर केलेली कमर्शियल बांधकाम आणि त्यासाठी नगररचनाचे वापरलेले कायदे, तेच कायदे या काळ्या खणीच्या वास्तूसाठी, सुशोभीकरणासाठी किंवा तिथं येणाऱ्या लोकांच्या पार्किंगसाठी किंवा तिथं अस्तित्वात नसलेल्या फुटपाथसाठी किंवा तिथं अस्तित्वात नसलेल्या मात्र रस्त्यावर अतिक्रमण करून केलेल्या कंपाऊंडसाठी का वापरले जात नाहीत, हा आमचा प्रश्न आहे. आणि या बाबतीत प्रशासनाने भूमिका योग्य ती घेतली नाही तर आम्ही याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून हायकोर्टाकडे न्याय मागणार.